अहो, ते राहायचं आहे, तानतवर नाही तुटायचं. मला काय म्हणायचे, तुम्ही आम्हाला नाही दिलं आम्ही राहणारच आहे.
सहजासहजी.
मग हे जर तिसरं सीट राहिलं, आधी सीट येतच नाही, मग तो घाबरत नाही का? नाही नाही, तिसरे आपलं गणित चालले साधं.
सहजासहजी नाही सोडायचं पक्षश्रेष्ठी. जर ताणून धरलं ना.
ज्यावेळेला मी उभा राहिलो तर तुमची सीट नाही येत. मग मग आपण दोघे जरी पडतो तर त्यांचं सीट येते. मग ती तुम्हाला भीती नाही आणि मला भीती नाही का? हा, मला ते म्हणायचे 58नीच कमी होते ना दादा, पण ते त्या मतामध्ये वन अर्धी अर्धी झाली आता मत, त्यांची अर्धी आणि यांची अर्धी. मग काय तुम्हाला तिसरा ह्याच्यानी मत नाही काढता येते. म्हणजे घाबरायचं नाही, मला म्हणायचं तुटाई तुटून नाही द्यायचं, पण आपण बोलताना बोलून जायचं.
काय झालं आतमध्ये बाबा?
हा?
आतमध्ये काय झालं?
काय नाही, दादावर निर्णय सोपवला.
काय आता दादा राष्ट्रवादीमध्ये जाणार आहे चर्चा आहेत, काय चर्चा झाली का आत?
अशी काय नाही चर्चा.
दादांना तिकीट मिळणार आहे का?
ती मुख्यमंत्र्यावर अवलंबून आहे. दादांना तिकिटाचा जोर चाललाय, पण राष्ट्रवादीवाल्यांचा हक्क आहे ना तिथं. ते जर त्यांनी जर ऐकलं तर ठीक आहे, नाही ते सोडावं लागेल आपला हक्क.
पुढं काय मग? शिवसेनेचं जर इथलं दावा जर सोडला तर पुढं काय?
नाही नाही, मग ते दादाला समजा महायुतीतर्फे उमेदवार म्हणून त्यांच्या पक्षाचं झालं तरी चालेल ना.
म्हणजे दादा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जाऊ शकतो.
महायुतीचा म्हणून, महायुतीचा उमेदवार धरून चालायचे.
मग आता काय त्यांनी ठोस निर्णय घेतला का खाली आतमध्ये? आतमध्ये काय निर्णय घेतला का?
तर त्यांच्यावरती जबाबदारी सोपवली, तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला सगळ्यांना पास आहे.
म्हणजे राष्ट्रवादी गेले तरीच चालू शकतो.
ते काही पण तुम्ही या उमेदवार पाहिजे. सगळ्या मंडळींनी सांगितले की तुम्ही उमेदवार पाहिजे, आम्हाला पक्षाची काय घेणं नाही.
कोल्हे तर दंड थोपटून आहे तिकडं, काय वाटतं?
मग आता कोल्ह्याला दंड थोपट, कुस्ती खेळायच्या वेळेला त्याला दंड थोपटणं झालं ना.
येईल का निवडून? निवडून येईल?
आता त्याचं नशीब, आपण कसं काय त्याचं सांगायचं भविष्य.
कोण टप देऊ शकतं त्यांना?
त्या आजी दादाच आपलं हे आढळराव दादाच टप देऊ शकतो, हे दुसरा माणूस निवडूनच नाही येणार.
कोल्ह्यांच्या विरोधात.
कांचच नाही येणार दुसरा कोल्हेच्या विरोधात.